जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झाराजे जयसिंग यांच्यामध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामुळे किल्ले पुरंदर इतिहास प्रसिद्ध आहे. पण त्याहीपेक्षा अधिक या किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे मुघल साम्राज्याच्या उरात धडकी भरवणाऱ्या सिंहाच्या छाव्याची पहिली डरकाळी याच पुरंदरने अनुभवली. इथेच 14 मे 1657 साली महाराणी सईबाई साहेबांच्या पोटी धगधगता लाव्हा असणारा स्वराज्याचा छावा जन्मास आला. छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी असणाऱ्या किल्ले पुरंदरचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. किल्ले पुरंदर महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात असलेला हा किल्ला पुणे शहरापासून केवळ 40 ते 50 किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ले पुरंदरच्या पायथ्याशी श्री क्षेत्र नारायणपूर हे गाव आहे. किल्ले पुरंदरवरती आपल्याला प्रवेश पाहिजे असेल तर आपल्याला आपल्याबरोबर ओळखपत्र ठेवणे आवश्यक आहे. आपण गेटमधून काही अंतर पुढे आल्यानंतर स्वामीनिष्ठ शूरवीर मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक या ठिकाणी आहे. तसेच मागील बाजूला मुरारबाजी देशपांडे यांचे समाधीस्थळ आहे.